तर शेतकरी मित्रांनो, आपण जीवामृत आणि गौकृपा अमृत याचा एक प्रयोग केलेला आहे. तर हे बघू शकता, काही काही झाडाला आपण अशा प्रकारे गौकृपा अमृत आणि जीवामृत काल टाकलं होतं. तर याचा परिणाम इतका जबरदस्त आपल्याला मिळालेला आहे की आपण बाजूला जर पाहिलं तर आपल्याला गांडूळ एक पण मिळणार नाही. पण आता हे गोर गौकृपा अमृत आपण इथं आणि जीवामृत इथं टाकलेलं आहे. तर हे बघू शकता, हे गांडूळ हे तर हे गांडुळाची संख्या आपल्याला बरीच जीवामृत आणि गौकृपा अमृत जिथं टाकलं तिथं पाहायला मिळालेली आहे. आणि छोटे छोटे गांडूळ असल्यामुळे ती तितके कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाहीत, पण आपल्याला बऱ्यापैकी असे डोळ्यानं आपण आता हे उकरल्यानंतर हे बघू शकता हे गांडूळ. तर अशा प्रकारे जीवामृत आणि गौकृपा अमृताचा परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. कारण जे आपण जी प्रयोग करतो ते आपल्याला पाहूनच त्या गोष्टीचं समाधान झालं तरच हे हे बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्या याच्यामध्ये जे गांडूळ आणि गांडुळाचं तर महत्त्व, गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र आहे. तर आपण आता हे दुसरीकडं आपण असं उकरून जरी बघलं तरी आपल्याला गांडूळ इथं एक पण गांडूळ दिसेना. तर नक्कीच आपल्याला आपण जो गौकृपा अमृत, गांडूळ खत हे बघू शकता, आपण जिथं जिथं गौकृपा अमृत आणि गांडूळ खत काही जागी टाकलं तिथंच आपल्याला हे गांडूळं पाहायला मिळाले. म्हणजे नक्कीच आपल्याला रिझल्ट याचा एक नंबर रिझल्ट हे बघू शकता. तर अशा प्रकारे आपण गांडुळाची संख्या वाढल्यानंतर जमीन भुसभुशीत आणि जीवाणूंची संख्या पण तिथं वा वाढ वाढत आहे आणि त्यामुळं आपल्या पिकाची पोषणतत्व नक्कीच येणार आहे. आपण हे बघू शकता किती गांडूळ आहे तिथं. तर नक्कीच आपण अशा प्रकारे जमीन वाचवण्यासाठी या गौकृपा अमृत आणि जीवामृतचा वापर करू शकता. तर हा प्रयोग आपल्याला कसा वाटला नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.